शरद पवार यांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाचे चिन्ह अजित पवार गटाला देण्यात आले आहे. त्याचा निषेध करण्यासाठी शरद पवार यांच्या समर्थनार्थ शेकडो कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने केली. आमचा श्वास आमचा ध्यास, शरद पवार, शरद पवार, आमचा पक्ष, आमचे चिन्ह शरद पवार अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. आगामी काळात संघर्ष करण्याचा निर्धार यावेळी कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे चिन्ह आणि पक्ष अजित पवार गटाला देण्यात आल्यानंतर राष्ट्रवादीच्या सामान्य कार्यकर्त्यांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. या संतापाला वाट मोकळी करून देण्यासाठी पक्ष कार्यालयात जमा झालेल्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिलाध्यक्ष सुजाताताई घाग, महिला कार्याध्यक्ष सुरेखाताई पाटील, युवक अध्यक्ष विक्रम खामकर, विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल्ल कांबळे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी निदर्शने केली. या कार्यकर्त्यांनी हाताला तसेच डोक्याला काळ्या फिती बांधल्या होत्या. तसेच शरद पवार यांचे छायाचित्र हातात घेऊन आमचा पक्ष शरद पवार, आमचे चिन्ह शरद पवार, जो नाही झाला काकांचा तो काय होणार लोकांचा, देशाचा बुलंद आवाज शरद पवार अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. या प्रसंगी सुहास देसाई यांनी जरी आमचा पक्ष चोरला असला तरी पक्षाचा जन्मदाता आमच्यासोबत आहे असे म्हटले. त्यामुळे आम्हाला भय नाही तर आमचे बळ अधिकच वाढले आहे. जनतेला सर्व समजत आहे, जनताच या पक्ष चोरणाऱ्यांना त्यांची जागा दाखवेल असे सांगितले. तर सुजाताताई घाग यांनी आपल्या काकाला दगा देणाऱ्यांना जनता माफ करणार नाही. सामान्य महिलांनाही आता अजित पवार आणि त्यांच्या गटाचे धोरण समजले आहे. अदृश्य शक्तीच्या जोरावरती टाकलेला हा दरोडा असून त्याचा बदला जनताच घेईल असे सांगितलं. तर विक्रम खामकर यांनी यावेळी सांगितलं की शरद पवार ही महाराष्ट्राची ऊर्जा आहे. आतापर्यंत 2 वेळा त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला, पण कित्येक वेळेस त्यांनी फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून भरारी घेतली आहे. तिसऱ्या वेळेस तर ते अशी भरारी घेतील की पक्ष चोरणाऱ्यांना चांगलीच जरब बसणार आहे. शरद पवारांवरती प्रेम करण्यासाठी पक्ष आणि चिन्ह हे शरद पवार आहेत. त्यामुळे जे लोक काल जल्लोष करत होते ते उद्या आपल्या अस्तित्वासाठी झगडतील असं यावेळी म्हटलं. यावेळेस मंदार केनी, सचिन पंधारे, दीपक क्षत्रिय, कुलविंदर सिंग सोखी, गजानन चौधरी, दिलीप नाईक, मिलिंद बनकर, सिल्वेस्टर डिसोजा, विक्रांत घाग यांसह इतर स्त्री व पुरुष कार्यकर्ते येथे उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेसचं पक्षाचं फक्त चिन्ह गेलं, पण त्या पक्षाचा जो बाप आहे तो आमच्याकडे आहे. आमचा बाप हेच आमचं चिन्ह. आम्ही शरद पवारांना मानणारे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत. आम्ही निष्ठा सोडून गैरवापरत वागत नाही, कारण आम्ही महाराष्ट्रात जन्माला आलो आहोत आणि आम्हाला आमच्यावर एक संस्कृती आहे आणि ती संस्कृती आमच्यावर शरद पवार, माननीय आमचे जितेंद्र आव्हाड यांनी आमच्यावर घडवलेली आहे. त्या संस्कृतीत चालणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आमची एकच निष्ठा, एकच पक्ष, एकच चिन्ह, शरद पवार, शरद पवार, शरद पवार.
या महाराष्ट्रातल्या 1 वर्षाच्या लहानग्या पोराला जरी विचारलं की राष्ट्रवादी कुणाची, तर तो न कळता मुलगासुद्धा म्हणेल की ही राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची. त्याच्यामुळं कितीही पक्ष बदलले, पक्षाचं नाव बदललं किंवा चिन्ह बदललं तरी आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही. आमचे राजकारणाचे या देशातला जर बाप कोण असेल तर तो बाप माणूस हे सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत आणि त्यांचा चेहरा हेच आमचं चिन्ह आहे. मग निवडणूक आयोगाने किंवा या गद्दारांनी जो खंजीर शरद पवार साहेबांच्या छातीमध्ये खुपसण्याचं काम केलेलं आहे, ज्यावेळी निवडणुका लागतील त्यावेळी खऱ्या अर्थानं या खंजिराचं उत्तर लोक आपल्या मताने देतील.